मान्यवरांनीही धर्मेंद्र यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या हितासाठी एकात्मिक शेतीवर लक्ष केंद्रित करत आहे, असं केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत आयोजित सहाव्या आंतरराष्ट्रीय कृषी विज्ञान संमेलनाचं उद्घाटन केल्यानंतर ते आज बोलत होते. भारताचा विचार आजही हजारो वर्षापासून एकात्मतेवर आधारित आहे आणि प्रत्येक विषयाचा समग्र दृष्टिकोनातून अभ्यास झाला पाहिजे, असं ते म्हणाले. अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी एकात्मिक शेतीला प्रोत्साहन देण्याची गरज व्यक्त करत पुढच्या 5 वर्षांसाठी एकात्मिक शेतीशी संबंधित योजना तयार करण्याचं आवाहन त्यांनी कृषी शास्त्रज्ञांना केलं. देशातील 46% लोकसंख्या अजूनही शेतीवर अवलंबून आहे, असं सांगत त्यांनी पिकांच्या विविधतेला चालना देण्यासाठी शेतीमध्ये संशोधन आणि माहितीचं महत्त्व अधोरेखित केलं. 3 दिवस चालणाऱ्या या संमेलनात पूर्ण सत्र, विषयगत चर्चासत्र, मुख्य व्याख्यानं, पोस्टर सादरीकरण, प्रदर्शन आणि समर्पित युवा शास्त्रज्ञ आणि विद्यार्थी परिषद यांचा समावेश असेल. स्मार्ट कृषी अन्न प्रणाली आणि पर्यावरण संरक्षणासाठी कृषीशास्त्राची पुनर्कल्पना ही या परिषदेची संकल्पना आहे. भारत.